पोलीस भरतीत निवड झालेल्या धानेश्वरी गुंडू व सोनाली नगरे या दोघींचा दक्षिण सोलापूर पत्रकार संघाकडून सत्कार करण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूरगावची सुकन्या धानेश्वरी बनसिद्ध गुंडू आणि मुरुम येथील सोनाली शिवशांत नगरे हिचा पोलीस शिपाई म्हणून निवड झाल्याने दक्षिण सोलापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. धानेश्वरी बनसिद्ध गुंडू ही हत्तूरगावची सुकन्या आहे. तिची जालना शहर पोलीस शिपाई पदासाठी निवड झाली आहे. तर सोनाली शिवशांत नगरे ही मुरुमगावची सुकन्या आहे. तिची धाराशिव शहर पोलीस शिपाई पदासाठी निवड झाली आहे. या निवडीबद्दल दक्षिण सोलापूर पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करून पुढील यशस्वी वाटचाली शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी दक्षिण पत्रकार संघाचे मार्गदर्शक तथा STAR NEWS SOLAPURचे मुख्य संपादक नंदकुमार वारे, नवभारत चॅनलचे बबलू शेख, दिनेश कुलकर्णी यांच्यासह बनसिद्ध गुंडू मित्रपरिवार उपस्थित होते.